प्रभात मंडळी, आपलं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे team vk. आणि आज आपण चाललो आहोत उज्जैन या ठिकाणी. आपली ही 5 ते 6 दिवसाची राईड असणार आहे. या राईडमध्ये आपण Bhimashankar Jyotirlinga, तिथून त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंग, त्र्यंबकेश्वरनंतर ओंकारेश्वर ज्योतिर्लिंग, उज्जैनमध्ये महाकालेश्वर ज्योतिर्लिंग आणि घृष्णेश्वर ज्योतिर्लिंग असे 5 ज्योतिर्लिंग आपण ह्या राईडमध्ये करणार आहोत. 5 ते 6 दिवसाची आपली राईड असणार आहे. त्यात साधारण 2500 किलोमीटर आपलं होईल. तर भेटूया आपण गाडीवरती. हे आपला बाईक सेटअप रेडी आहे. लगेज वगैरे सगळं आपण लोड केलेलं आहे. अशा प्रकारे हा आमचा रूट असणार आहे. या रूटने आम्ही 5 ज्योतिर्लिंगासाठी राईड करणार आहोत. तर आपण आता निघालो आहोत उज्जैनला. उज्जैन महाकाल, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, श्री स्वामी समर्थ, हर हर महादेव, येळकोट येळकोट जय मल्हार. तर आपण आता मित्रांनो निघालो आहोत उज्जैन, मध्य प्रदेश या ठिकाणी श्री महादेवाचे दर्शन घेण्यासाठी. या राईडमध्ये आम्ही ॲक्च्युली आमची डिओ राईड आहे. माझे फ्रेंड आहेत नरेश जाधव, ते आणि मी, आमचे दोघांची राईड आहे. आज दिनांक आहे 27 डिसेंबर 2024. आमची एक 6 दिवसाची राईड असणार आहे. या 6 दिवसाच्या राईडमध्ये आम्ही आता सर्वप्रथम Bhimashankar Jyotirlinga करणार आहोत. तिथून पुढे नाशिकमध्ये त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंग, तिथून पुढे मध्य प्रदेशमध्ये ओंकारेश्वर ज्योतिर्लिंग, आणखी ओंकारेश्वरचे दर्शन झाल्यानंतर आपण उज्जैनमध्ये श्री महाकालेश्वरचे ज्योतिर्लिंगाचे दर्शन घेणार आहोत. आणि येताना कोल्हापूरकडे येताना घृष्णेश्वर ज्योतिर्लिंग, असे 5 ज्योतिर्लिंग आपण करणार आहोत यामध्ये. ही माझी फर्स्ट लॉंग राईड आहे. हर हर महादेव, शिवशंकर शंभो, भोलेनाथ की जय.
खेड शिवापूर, खेड शिवापूर टोल नाका क्रॉस केला आहे. बाडकी बोगद्यामध्ये आपली एंट्री. साधारण 1 किलोमीटरच्या आसपास बोगदा असेल असं वाटतंय. काय म्हणला? हा चालू झाला असेल चुकून, आता चालू होता काय? मुंबई 137,
अरे जाताना रोडला हे पण आहे,
शिर्डी,
शिर्डी.
शिर्डी शनी शिंगणापूर. दुपारचे वाजले आहेत 12. नाश्ता झाला मग अशी साताऱ्यामध्ये. आत्ता मग फ्युएल अप पण केलं आहे. फ्युएल अप करून परत जर्नी आपली स्टार्ट झाली आहे. गुगल मॅपवरती 68 किलोमीटर ते अंतर दाखवत आहे आणि टायमिंग दाखवत आहे त्यासाठी 2 तास 24 मिनिटे. हे काय मला कळत नाही, एवढी टायमिंग जास्त कशी काय दाखवत आहे. तो डोंगर बघा, डोंगर बघा कसला आहे. भोले शंकर अशाच ठिकाणी जातात हो ध्यानस्थ व्हायला. डॅमचं बॅकवॉटर आहे वाटतं नाही,
डॅमच आहे, डॅमच पाणी पडते वय.
बॅकवॉटर आहे हे. सावलीने पूर्ण डोंगरच्या डोंगर झाकून गेलाय बघा, ढगांच्या सावलीने. मधला डोंगर पूर्ण झाकून गेलेला आहे, साईडला इकडे तिकडे येऊन आहे.
भीमाशंकर ना? भीमाशंकर, भीमाशंकर ना? किती किलोमीटर आहे तरी? किती किलोमीटर आहे तरी इथून?
तरी अंदाजे 1.5 वर लागेल वाटतं. 50, 50-60.
एक दीड तास लागेल.
1.5 तास. 1.5 आवर तर लागतील.
ठीक आहे, thank you, thank you. इथे वरती गर्दी खूप आहे. सुट्टी असल्यामुळे गर्दी खूप दिसत आहे. बऱ्याचशा किलोमीटर अंतरावरती ट्रॅफिक जाम झालेलं दिसत आहे. तर फ्रेंड्स, तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर फायनली आपण पोचलो आहोत भीमाशंकरला. आता इथे लाईन खूपच मोठी आहे, जवळपास 5 ते 6 तास वेटिंग आहे लाईनमध्ये. त्यामुळे आपण मुखदर्शन करून इथून दर्शन घेणार आहोत, मुखदर्शन करणार आहोत. नरेश,
शूटिंग डायरेक्ट.
इथे मंदिराचं काम चालू आहे, त्यामुळे बऱ्याच ठिकाणी इथे मांडव वगैरे घातलेले आहेत, कन्स्ट्रक्शन काम चालू आहे.
आहे. भीमाशंकरमध्ये आम्ही श्री महादेवाचे दर्शन करून आता इथून बाहेर पडत आहोत. आता वाजले आहेत 4:30. आता इथून आम्हाला जायचं आहे त्र्यंबकेश्वरला, पण इतकं अंतर आम्हाला कंप्लीट होईल असं वाटत नाही. त्यामुळे जितकं अंतर क्रॉस करता येईल तिथून क्रॉस करून तिथे आम्ही स्टे करणार आहोत.
Day 1 राईडमध्ये आमचं भीमाशंकरचं दर्शन झालेलं आहे. तर भीमाशंकरवरून त्र्यंबकेश्वर 240 किलोमीटर अंतर आहे. तर आम्ही येथून दर्शन करून बाहेर पडलो आहोत आणि जितकं अंतर आम्हाला क्रॉस करता येईल तितकं क्रॉस करून तिथे आम्ही स्टे करणार आहोत आणि उद्यासाठी त्र्यंबकेश्वरला तिथून निघणार आहोत.